नाफेडला कांदा देणे शेतकऱ्यांनी केले बंद चार हजार रुपये भाव देण्याची मागणी लोकसभा निवडणुकीनंतर भाजप सरकारने कांद्याच्या भावाविषयी पाऊल उचललेलं असून यावेळी नाफेड आणि एन सी सी एफ मार्फत कांदा खरेदी केला जातो या कांद्याचे भाव आता वाणिज्य मंत्रालय ठरवणार असल्याने सध्या नाफेडमार्फत जो कांदा खरेदी केला जातो त्याला भाव मिळत नसल्याने शेतकऱ्यांनी नाफेडला कांदा देणे बंद केले आहे वाणिज्य मंत्रालयामार्फत जो भाव ठरला जाणार आहे तो आठवड्यातून एकदा भाव ठरवला जाणार असल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर दिसून येतो आहे नाफेडने कांद्याला चार हजार रुपये राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष भारत दिघोळे यांनी केला आहे पाच लाख टन कांदा खरेदी करण्याची घोषणा केंद्र सरकारकडून करण्यात आली होती परंतु हा कांदा खरेदी करताना नाफेड आणि एन सी सी एफच्या मार्फत जो काही दरवर्षी दर ठरवला दर जातो तो दर ठरवण्याचे अधिकार यावर्षी ग्राहक संरक्षण मंत्रालयाने स्वतःकडे ठेवले आहे त्यामुळे दररोजचा जो कांदा दर नाफेडच्या आणि एन सी सी एफच्या खरेदीसाठी जाहीर होतो होता त्याऐवजी आता नाफेडचा आणि एन सी सी एफचा दर ग्राहक सं संरक्षण मंत्रालय दिल्लीतून ठरवत असून हा दररोजचा दर ठरवण्याऐवजी आठवड्याचा एकदाच दर ठरवला जातो त्यामुळं शेतकऱ्यांना आज बाजार समित्यात मिळणाऱ्या कांद्याच्या दरापेक्षाही नाफेड एन सी सी एफचा दर कमी आहे शेतकऱ्यांचा या सरकारच्या कृतीला पूर्ण विरोध असून शेतकऱ्यांकडून नाफेडला कांदा देणं बंद करण्यात आलं आहे नाफेड आणि एन सी सी एफने जर शेतकऱ्यांचा कांदा थेट घ्यायचा असेल तर किमान चार हजार रुपये प्रति किटचा दर द्यावा अशी मागणी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेकडून करण्यात येत आहे ब्युरो रिपोर्ट एस एन मराठी नाशिक